नमस्कार, Madhura's Cook and Creation मध्ये तुमचं मनापासून स्वागत. तुमच्या लक्षात आलंच असेल की तुरीचा सीझन आहे आता सध्या आणि ह्या आमच्या शेतातून आणलेल्या तुरीच्या शेंगा आहेत आणि छान आता ह्या खायला तयार झालेल्या आहेत. कारण मराठवाड्यात किंवा सोलापूर जिल्ह्यात ही आता सध्या तुरीच्या शेंगा आता खायच्या ह्याच्यात आलेल्या आहेत. थोड्या दिवसात त्या वाळायला सुरुवात होतील. आता ह्यातसुद्धा काही काही थोड्याशा अशा वाळायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे छान अशा निवडून किडक्या ते पाहून असे काढून टाकणार आहे आणि शेंगा शिजू घालणार आहेत. तुरीच्या शेंगा खाणाऱ्या नव्वद टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोकांना माहीत नसतील की आरोग्यदायी फायदे काय आहेत, की ह्या शेंगा खाल्ल्यावर काय आरोग्याला फायदा होतो. तुरीच्या शेंगांना आपल्या आहारामध्ये महत्त्वाचे स्थान आहे. त्या पो त्या तितके पोषण मूल्यांनी समृद्ध आहे की आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. याची सविस्तर माहिती मी आता तुम्हाला देणार आहे. शेंगा कशा शिजवतात ते तर सर्वांना माहीतच आहे, त्यामुळे असं काही मी तुम्हाला सांगणार नाही. हे पहा, अशा बघा आता काही काही वाळलेल्या आहेत. हे वाळल्यानंतर तुरी अशा दिसतात. जर कुणाला माहीत नसतील तर दाखवते. ह्या वाळलेल्या तुरी आहेत की ज्याच्यापासून आपण तुरीची डाळ परत करतो. आणि हे पहा, हिरव्या ह्या तुरी तुरीचे दाणे आहेत. पहा, असा फरक असतो वाळल्यानंतर किती असे बारीक होतात आणि कलर पण चेंज होतो त्याचा. तर मी त्यात आता माहिती सांगते की आपल्याला तुरीच्या शेंगापासून काय फायदा होतो खाल्ल्यानंतर. पचनतंत्रासाठी फायदेशीर तुरीच्या शेंगामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे त्या पाचनक्रिया सुधारतात. अपचन, बद्धकोष्ठता यांसारख्या समस्यापासून मुक्ती मिळते. आता दुसरा फायदा काय, तर रोगप्रतिकारशक्ती वाढवते. तुरीच्या शेंगामध्ये असलेले व्हिटॅमिन सीमुळे शरीराचा रोगप्रतिकारशक्ता क्षमता वाढते. त्यामुळे या, या दिवसात सर्दी, खोकला किंवा इतर संसर्गजन्य आजार होण्याचा धोका कमी आहे. त्यामुळे मला शक्यता तर ह्या दिवसात म्हणजे थंडीच्या दिवसातच हे खायला आहे. म्हणजे निसर्गानेच आपल्याला एक असं औषध दिल्यासारखं आहे की ह्या दिवसातच ह्या शेंगा मिळतात खायला आणि त्याचा आपल्या शरीराला फायदा होतो. तिसरा फायदा काय आहे, तर हाडे दात मजबूत करते. तुरीच्या शेंगामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस असल्यामुळे हाडे मजबूत होतात. लहान मुलासाठी तसेच वयोवृद्धांसाठी या शेंगा खूप उपयुक्त असतात. चौथा फायदा काय, तर वजन नियंत्रणासाठी उपयुक्त असते. यामुळे कॅलरी यामध्ये कॅलरीज कमी व फायबर जास्त असल्यामुळे त्या वजन कमी करण्यासाठी मदत करतात, पचनास हलक्या असतात. पाचवा फायदा हृदयासाठी फायदेशीर आहेत. तुरीच्या शेंगामध्ये अँटीऑक्सिडंट आणि पोटॅशियम असल्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते, रक्तदाब नियंत्रित राहतो आणि तसेच कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. आता सहावा फायदा, त्वचेची चमक वाढवते. यामुळे या दिवसात सर्व स्त्रियांनी, तरुण मुलींनी हे खायलाच पाहिजेत. त्यामुळे काय होते माहिती आहे का, त्वचेवरील डाग कमी होण्यास मदत होते. त्यामुळे सर्वांनीच ह्या सीझनमध्ये या गोष्टीसाठी तरी नक्की सर्वांनी खावा. त्या त्यामुळे त्वचेची चम चमक वाढेल आणि त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होईल. आता सातवा फायदा सांगते तुम्हाला. ज्यांना शुगर आहे त्यांना फायदेशीर आहेत तुरीच्या शेंगा. फायबर रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवते, त्यामुळे तुरीच्या शेंगा नक्की खावा ह्या. आठवा फायदा, आयर्न आणि फॉलिक ॲसिड असल्यामुळे गर्भवती स्त्रियांसाठी रक्ताची पातळी वा सुधारते आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहतं. नैसर्गिक डिटॉक्स करते. या माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या शेंगा खायला धन्यवाद.